नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News 24 Maharashtra. माऊली ग्रुप तर्फे आषाढी एकादशीच्या निमित्ताने फराळ वाटप कार्यक्रम. पाचोरा शहरातील कृष्णापुरी चौफुलीवर अश्विनी ऑटोमोबाईल समोर अनेक वर्षापासून म्हणजे सालाबाद प्रमाणे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी निमित्त माऊली ग्रुप तर्फे साबुदाण्याची खिचडी, केळी इत्यादी स्वरूपात फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. याची पूर्वतयारीही माऊली ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य, कार्यकर्ते यांनी पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांना उपवासाचा फराळ मिळावा यासाठी गेल्या काही वर्षापूर्वी श्री गणेश केला होता. त्या फराळ महाप्रसादाचे 15 ते 20 दिवसाआधी नियोजन केले जाते. या फराळाच्या कार्यक्रमाला खूप दानी दान आवर्जून करतात. म्हणून यावर्षी पाचोरा, भडगाव, चाळीसगाव परिसरातील भाविक भक्त आषाढी एकादशीच्या दिवशी पायी प्रवास करून प्रति पंढरपूर तीर्थक्षेत्र पिंपळगाव हरेश्वर येथे दर्शनासाठी जातात. या शुभ पर्वाचे शुभ औचित्य साधून फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय अशोकजी पवार साहेब, PSI Sundarde साहेब, राहुल बेहरे, विनोद बेलदार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पाचोरा पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते अनिल आबा येवले, किशोर भाऊ रायसाकडा, राजेंद्र खैरनार, स्वप्नील कुमावत, राहुल महाजन व पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला माऊली ग्रुपचे सर्व भाविक कार्यकर्ते, सदस्य तसेच परिसरातील सर्व युवा, ज्येष्ठ भाविक कार्यकर्ते, सदस्य यांचे अथक परिश्रमासह अतुल्य सहकार्य लाभले. पाचोरा शहरातील जामनेर रोडवर कृष्णापुरी शिवारात कृष्णा सोसायटीसमोर जय भाग्यलक्ष्मी ढाब्याच्या पाठीमागे एक आकर्षक संधी. 3200 स्क्वेअर फूट गोडाऊन विक्रीसाठी उपलब्ध आहे. गट नंबर 18-1, प्लॉट नंबर 6. आजच संपर्क साधा भास्कर भाऊ देसले यांच्यासोबत. त्यांचा मोबाईल क्रमांक 9890680188. हे गोडाऊन तुमच्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेईल. संधी हरवू नका. आजच भेट द्या आणि तुमच्या स्वप्नांच्या व्यवसायाला सुरुवात करा.